आमच्या जनहित न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा जनहित न्यूज महाराष्ट्र चॅनलचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.
उल्हासनगरमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने छत्री वाटप. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शहर अध्यक्ष भारत गंगोत्री व महाराष्ट्र राज्य प्रदेश सरचिटणीस सोनिया धामी यांच्या मार्गदर्शनाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सामाजिक न्याय विभागाच्या वतीनं शांतीनगर या ठिकाणी मोफत छत्रीचे वाटप करण्यात आले. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सामाजिक न्याय विभाग प्रदेश सचिव किरण शेजवळ, उल्हासनगर शहर जिल्हा अध्यक्ष जनार्दन उर्फ अनिल बंगाळे, महासचिव हरिश्चंद्र मले, युवा अध्यक्ष अनिल शिरसाठ, अंबरनाथ विधानसभा अध्यक्ष सूरज शिरोळे, महिला महासचिव रोशना गायकवाड, कार्याध्यक्षा कांचन शेजवळ, उपाध्यक्षा सुगंधा पांचाळ, उपाध्यक्षा नीलम शिरसाठ तसेच पक्षाचे कार्यकर्ते उपस्थित होते. Bureau report, Janhit news Maharashtra, Ulhasnagar.